त्यामुळे राज्यभरातून आता शिवसेना आणि मनसेने कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले आहेत. तर वैभव परब आपले प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत. सध्या आपण त्यांच्याशी या संदर्भात अधिक चर्चा करूयात. वैभव, आपण पाहतोय संपूर्ण राज्यभरात उत्साह आहे आणि संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय आजच्या मेळाव्याकडे. या संदर्भात अधिक काय अपडेट्स द्याल? आज कशा प्रकारे मेळाव्यातून घोषणा केल्या जातील या संदर्भात देखील काही अपडेट्स मिळत आहेत का? या संदर्भात देखील तुमच्याकडून माहिती जाणून घ्यायला आवडेल. वैभव.
श्रुती, ज्या क्षणाची मनसैनिक आणि युबीटीचे शिवसैनिक वाट बघतायत तो क्षण अखेर जवळ आलेला आहे. थोड्याच वेळात raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे जवळपास 20 वर्षानंतर एकाच मंचावर असणार आहे आणि तो मंच देखील सजलेला आहे. आपण ही मंचाची दृश्य दाखवूया. पाठीमागे आहे तो महाराष्ट्राचा पूर्णपणे मॅप दाखवण्यात आलेला आहे आणि वरती लिहिलेला आहे आवाज मराठीचा. ही संपूर्ण स्टेजचं जर आपण बघितलं तर गोंड्यांच्या फुलांनी ही आरास आहे ती सजवण्यात आलेली आहे आणि जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इकडे ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं युबीटीचा स्टेज असतो, ज्या पद्धतीनं मनसेचा स्टेज असतो भाषणाच्या वेळेला, त्याच पद्धतीनं हा स्टेज आहे तो सजवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर पोडियम म्हणजे ज्या मंचावरनं भाषण करणार आहे जे पोडियम असतं तो पोडियम देखील फुलांच्या माळांनी सजवण्यात आलेला आहे. म्हणजे एक कुठेतरी आपण जेव्हा गुंड्यांच्या माळा लावतो त्या दिवशी आपल्या घरात सण असतो, उत्सव असतो, अशा प्रकारचं एक वातावरण असतं आणि अगदी तसंच वातावरण आपल्याला या ठिकाणी <clears throat> या दोन्ही पक्षांसाठी आपल्याला पाहायला मिळतं. जर आपण हा संपूर्ण डोमचा परिसर दाखवला तर यामध्ये कुठल्याही म्हणजे या दोन्ही पक्षांचा झेंडा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तर या ठिकाणी फक्त raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांचे पोस्टर्स आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामध्ये आवाज मराठीचा या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत, जे काही घोषवारे आहेत ते तिकडे लिहिण्यात आलेले आहेत. जर आपण पहिलं दाखवलं तर युती आघाडी होत असते, निवडणुका येतील जातील पुन्हा येतील, पण एकदा मराठी भाषा संपली ती पुन्हा जिवंत होऊ शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे जे घोषवाक्य आहेत ते कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारे आहेत. आतापर्यंत जर पाहिलं तर महाराष्ट्राने 2019 असेल, 2014 असेल, वेगवेगळ्या आघाड्या, वेगवेगळी राजकीय समीकरणं पाहिलेली आहे आणि त्यातच आता पुन्हा एकदा 2025 मध्ये म्हणजे ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, खास करून मुंबई महानगरपालिका जी देशातली सर्वात मोठी आर्थिक स्वयंसत्ता म्हणून पाहिली जाते, ज्याचं मोठं बजेट असतं, त्या महानगरपालिकेसाठी हे दोन भाऊ जर एकत्र आले तर नक्कीच इतर पक्षांसाठी ही धोक्याची घंटा असू शकते. जरी महायुती सरकार हे मानत नसलं तरी हे तितकंच सत्य आहे, कारण का शेवटी मराठी माणसासाठी, मराठी मतांसाठी हे दोन भाऊ जर एकत्र येत असतील तर त्याचा नक्कीच परिणाम सत्ताधाऱ्यांवर आणि इतर पक्षांवर देखील होऊ शकतो. आपण बघितलं तर हे संपूर्ण परिसर म्हणजे हा संपूर्ण NSCI dome आहे, त्यामध्ये जवळपास 8 ते 10 हजार कार्यकर्ते बसण्याची म्हणजे आसन व्यवस्था आहे. आता एवढे कार्यकर्ते येतील का तर नाही. तर आता नुकतंच थोड्या वेळापूर्वी आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांनी दाखवलेलं आहे, नाशिकवरून कार्यकर्ते निघालेत, असेच महाराष्ट्रातल्या इतर परिसरातून कार्यकर्ते आहेत ते निघाले आहेत. आता हे कार्यकर्ते इथे मावणार आहेत का तर नक्कीच नाही आहेत. तर बाहेर देखील कार्यकर्त्यांची बसण्याची आसन व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे, LED screen लावण्यात आलेला आहे, त्यांच्या खाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा कुठल्याही इकडच्या येणाऱ्या मराठी माणसाला कुठलाही त्रास होऊ नये याची देखील पुरेपूर खबरदारी आहे ते या NSCI dome मध्ये दोन्ही पक्षांकडून घेण्यात आलेली आहे. आणि जे मनसैनिकांकडून आवाहन करण्यात आलेलं की कुठल्याही प्रकारचा झेंडा किंवा कुठल्याही पक्षाचा लोगो नको, त्याचं पालन अतिशय तंतोतंत इकडे करण्यात आलेलं आहे.
नक्कीच
जर सुरुवातीला बघितलं तर UBT कडून या NSCI dome परिसरामध्ये होर्डिंग्स लावण्यात आले होते, परंतु त्यानंतर मनसैनिकांची थोडीशी कुठेतरी नाराजी झाली की कुठल्याही पक्षाचा झेंडा नको, मग तशा प्रकारचे होर्डिंग्स आहेत ते काढण्यात आले. परंतु आता मात्र बघितलं तर संपूर्ण NSCI dome आहे तो देखील आता प्रतीक्षित आहे की राज आणि उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर कधी येतील, कारण का तो क्षण टिपण्यासाठी राज्यातलेच नव्हे तर देशातले अनेक जण आतुर आहेत, कारण का यामुळे मुंबईतलं महाराष्ट्रातलं राजकारण नक्कीच बदलणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 2005 साली raj thackeray हे म्हणजे त्यावेळच्या शिवसेनेतून म्हणजे बाळासाहेब असताना देखील बाहेर पडले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की माझा वाद विठ्ठलाशी नाहीये, माझा वाद बडव्यांशी आहे. आणि त्यानंतर राज ठाकरेंनी थोडासा वेट अँड वॉच केला. नारायण राणे देखील त्यावेळेला बाहेर पडले होते, महाबळेश्वरला मोठी कार्यकारिणी झाली होती, त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या नावाची घोषणा झाली होती. त्यामुळे अनेक समीकरणं आहेत ही 2005 नंतर राज ठाकरेंच्या आयुष्यात बदलत आलेली आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी आता या क्षणाला सर्व शिवसैनिक असतील किंवा मनसैनिक असतील यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे की बाळासाहेबांचे दोन शिलेदार.
नक्कीच नक्कीच वैभव, त्यामुळे आपण पाहतोय मोठा उत्साह आहे आणि मेळाव्याची सुद्धा जोरदार तयारी झालेली आहे. विनंती आहे तुम्ही असेच सोबत राहा, आणखी एका बातमी संदर्भात अपडेट जाणून घ्यायचे आहेत. आज vijay melava होत असला तरी संपूर्ण राज्यालाच नाही तर देशाला पडलेला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठीचा झेंडा खांद्यावर घेऊन एकत्र आलेले ठाकरे बंधू राजकीय दिलजमाई देखील करणार काय? आगामी महापालिका निवडणुकांसाठी ठाकरेंची राजकीय युती देखील होणार का याची उत्सुकता आहे. त्या दृष्टीने आज ठाकरे बंधू मेळाव्यात मोठी घोषणा करतात का याकडे देशाचं लक्ष लागलंय. आणि पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी वैभव परब यांच्याशी आपण या संदर्भात अधिक चर्चा करूयात. वैभव, आपण पाहतोय बऱ्याच दिवसांपासून ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यामधली युती होणार का हा प्रश्न संपूर्ण राज्याला पडला होता आणि आजचा vijay melava हा त्या प्रवासातला एक मैलाचा दगड आहे. काय किती संकेत मिळत आहेत दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचे आणि आज या मेळाव्यात या संदर्भात काही घोषणा होतील का, या संदर्भात काही अपडेट्स मिळत आहेत का?
नक्कीच श्रुती, जर आपण बघितलं तर मराठी माणसावरनं किंवा मराठी भाषेवरनं ह्या दोन भावांची मनं आणि मतं आता हळूहळू जुळायला लागलेली आहेत. त्यामुळे ह्या दोघांची युती होईल का, तर नक्कीच शक्यता इकडे तशी निर्माण झालेली आहे. आणि त्याआधीच कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या गळ्यात गळे घालून एकमेकांचं काम करायला देखील सुरुवात केलेली आहे. आणि त्याचंच आजचं हे प्रतीक आहे की हा मेळावा जो होतोय तो शिवसैनिक म्हणजे युबीटीचे शिवसैनिक आणि मनसैनिक या दोघांनी मिळून खांद्याला खांदा लावून, मग अनिल परब असतील, बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील, संतोष धुरी असतील, संदीप देशपांडे असतील किंवा युबीटीचे अजून वरुण सरदेसाई असतील, काल स्वतः आदित्य ठाकरे यांनी देखील इकडे एकत्रित पाहणी केली. त्यामुळे कार्यकर्त्यांना जे चित्र पाहिजे होतं गेल्या अनेक वर्षांपासूनचं ते चित्र इकडे पाहायला मिळतंय. आता प्रश्न आहे की युतीची घोषणा आज होईल का, तर एवढ्या तातडीनं ही युतीची घोषणा आज होऊ शकत नाही. कारण का कुठल्याही प्रकारची वाटाघाटी आहेत किंवा जागा वाटप आहेत या संदर्भातला अद्याप कुठलाही चर्चेचं पाऊल आहे दोघांकडून करण्यात आलेलं नाहीये. ही सध्या एक चाचपणी आहे की maharashtra नेमकं ह्या दोघांकडे कसं बघतोय, कारण का 2005 साली raj thackeray बाजूला झाल्यानंतर अनेक राजकारणी आहेत, अनेक भाषणांमधली वक्तव्य आहेत, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर, उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर अनेक वेळा टीका केलेली आहे. त्यामुळे या सगळ्यातून जाताना आज पहिल्यांदा जेव्हा दोघं भाऊ एकत्र येत आहेत त्यावेळेला दोन भाऊ नेमकं काय बोलतायत एकमेकांबद्दल हे सर्वात महत्त्वाचं असणार आहे. दुसरा मुद्दा आहे की मराठी भाषेचा, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठीचा टक्का नेमका आता सध्याच्या घडीला किती आहे यावर सर्वात सध्या प्रश्नचिन्ह आहे. मीरा रोडची घटना असेल किंवा इतर चांदिवली, घाटकोपर या सगळ्या परिसरातल्या घटना आहेत, यामध्ये अमराठी आणि मराठी हा वाद जो सुरू झालेला आहे त्यावर हे दोन भाऊ एकत्र आहेत हे दाखवण्याचा पहिला प्रयत्न होईल. महाराष्ट्रामध्ये पूर्ण एकदा मराठीची मुहूर्तमेढ रोवण्याचा हा या दोन भावांचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे युतीची घोषणा आता अद्याप होऊ शकत नाही. सध्या त्यांचं एकच आहे की एकत्र असल्याचा नारा मराठीच्या मुद्द्यावरून हा संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत संदेश पोहोचवायचा आहे आणि त्यामुळेच ह्या दोन भावांची अद्याप कुठल्याही प्रकारची जागा वाटप असेल किंवा आगामी निवडणूक असेल या संदर्भात कुठलीही चर्चा न झाल्याचं समोर येत आहे. त्यामुळे युतीची होण्याची शक्यता आजच्या दिवशी तरी ही फार धूसर दिसते. परंतु एक चित्र मात्र इकडे नक्की सांगावं लागेल, ज्या पद्धतीनं ह्या दोन भावांमध्ये आता सध्या बॉन्डिंग झालेलं आहे त्यामुळे नक्कीच आगामी काळामध्ये या दोन भावांची युती होणं ही स्वाभाविक मानलं जात आहे. कार्यकर्त्यांनी तशी आता मनाची तयारी केलेली आहे. आता प्रश्न आहे की जर आगामी काळात युती झाली नाही तर याचे परिणाम देखील या दोन्ही भावांना भोगावे लागतील, कारण का तशा प्रकारची आता तयारी आणि तशा प्रकारची कार्यकर्त्यांनी जोर धरलेला आहे. ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र येत आहेत, ठाकरे कुटुंब ठाकरे ब्रँड मानला जातोय संजय राऊतांच्या भाषेमध्ये, आणि दुसरीकडे जर पाहिलं तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कार्यकर्त्यांची सर्वात महत्त्वाची भावना असते ती म्हणजे अनेक वर्षांपासून हे दोन भाऊ एकत्र येतील. खास करून बाळासाहेबांचे हे दोन शिलेदार आहेत, एक बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र आहे तर एक बाळासाहेब ठाकरेंचा पुतण्या आहे. दोघंही धारदार आहेत, दोघांनाही ज्यावेळेला एकमेकांपासून वेगळे झाले त्यावेळेपासून हे दोघंही आपल्या पद्धतीनं आपली भूमिका लढवय्या पद्धतीनं मांडत आलेले आहेत. मग कधी सत्तेत असताना उद्धव ठाकरेंनी भाजपच्या विरुद्ध असेल ते किंवा राज ठाकरेंनी हे लोकसभेला भाजपला पाठिंबा देताना देखील आपल्या अटी शर्ती ह्या बिनधास्तपणे मांडल्या होत्या आणि त्यामुळे ह्या दोघांचाही स्वभाव हा त्यांच्या कार्यकर्त्यांना आवडणार आहे. दोघंही सत्तेत म्हणजे उद्धव ठाकरे सत्तेत असताना ज्या पद्धतीने भिडले किंवा राज ठाकरेंनी ज्या वेळेला पाठिंबा दिला त्यावेळेला देखील ते भाजपच्या विरोधात बोलत होते, हे कार्यकर्त्यांना आवडणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची हीच भावना आहे की ह्या दोन भावांनी एकत्र येऊन मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्था असेल या एकत्रित लढल्या पाहिजे.
हो,
त्यापासून 19-20 ची जी काही फॉर्म्युला असेल तो मॅनेज करायला देखील हे कार्यकर्ते डगमगणार नाहीये.
नक्कीच
परंतु आता ह्या संदर्भातली बोलणं.
वैभव, त्यामुळे आपण पाहतोय संपूर्ण राज्यातील मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची भावना एकच आहे की ह्या दोन्ही शिवसेना आणि मनसे या एकत्र याव्यात, युती व्हावी. या संदर्भात अधिक काय आज संकेत मिळत आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि